तुम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारचे पराठे खाल्ले असतील, पण मी आज स्पेशल असा जिभेवर शेवटपर्यंत चव रेंगाळेल असा काकडीचा पराठा घेऊन आलेली आहे. मऊ तर इतके झालेले आहेत,
वयस्कर लोकसुद्धा
सहज खातील असे मी पराठे बनवलेले आहेत. जयूस किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे मी पाव किलो काकडी घेतलेली आहे. काकडीचा मागचा पुढचा भाग काढून घेतलेला आहे आणि जी किसणीचा जाड भाग असतो त्या भागावर आपल्याला काकडी किसून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. इथे काकडी किसून झालेली आहे. काकडीसाठी मी मसाला तयार करत आहे. 6-7 लसूणच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा आणि 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. 2 चमचे धने पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडा हिंग घालून घेऊ आणि हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने कसं सर्व याला मसाला अगदी व्यवस्थित मिक्स होतो. सर्व मसाले बघा आता एकजीव झालेले आहेत. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. मसाले छान मिक्स झालेले आहे. टेस्ट करून बघितल्यावर मीठ थोडं कमी वाटलं म्हणून मी थोडं मीठ घालून घेतलेलं आहे. आता त्यात मावेल तितकं आपल्याला पीठ घालायचं आहे, गव्हाची कणिक, आणि पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. पाणी न घालता आपल्याला गोळा तयार करायचा आहे. कणिक पण आपल्याला एकदम घालायची नाही आहे, थोडी थोडी करून घालायची आहे. जशी जशी मावेल तशी तशी आपल्याला कणिक ॲडजस्ट करायची आहे. तुम्हाला गोळा किती कडक लागतो त्यानुसार तुम्ही त्यामध्ये कणिक मिक्स करा. शेवटी आपण थोडासा तेलाचा हात लावून कणिक छान मळून घेणार आहोत. मस्त अशी कणिक भिजवून झालेली आहे. पराठे आपण लगेच लाटायला घेणार आहोत, कारण काकडीला हे पाणी सुटत असतं आणि त्यासाठी आपण लगेच लाटायला सुरुवात करणार आहोत. छोटे मोठे आपल्याला जसे हवे तसे आपण पराठे लाटून घ्यायचे आहेत. आपण ज्याप्रमाणे चपाती करतो त्याप्रमाणेच आपल्याला लाटून घ्यायची आहे. व्हिडिओ जर आवडत असेल तर कमेंट करायलाही विसरू नका. बघा अशा प्रकारे आता मी लाटून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे, लो किंवा हाय करायची नाही. मीडियम आपण जसे चपातीसाठी ठेवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत.
एक बाजू भाजून झाली की आपल्याला उलथवून घ्यायची आहे. दोन्ही बाजू चांगल्या भाजल्या गेल्या की आपल्याला वरून तेल सोडायचं आहे. तुम्हाला तुपाची आवडत असेल तर तुम्ही तूपही वापरू शकता. याआधी मी तुम्हाला भोपळ्याचे पण दाखवलेले आहेत, गंगाफळाचे पण दाखवलेले आहेत आणि आता मी आज काकडीचा पराठा बनवलेला आहे. बघा, खायला इतका रुचकर लागतो, तुम्ही नक्की ट्राय करा. अशा प्रकारे आपण दोन्ही बाजूने तेल लावून मस्त भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे आता मी सर्व पराठे भाजून घेणार आहे. मस्त खरपूस वास येत आहे. तुम्ही पण नक्की नक्की ट्राय करा. बघा, अशा प्रकारे आता आपण सर्व पराठे तयार करून घेणार आहोत. दोन काकडीपासून अगदी दोन लोकांचं जेवण मस्त होतं. वेगवेगळ्या प्रकारचे पराठे ट्राय करत राहायचे, आपल्यालाही नवीन नवीन चव मिळते. एकच एक प्रकार खाऊन कंटाळा येतो, म्हणून वेगवेगळ्या प्रकाराचे ट्राय करत राहायचे. कधी मेथीचे, काकडीचे, तर कधी मुळ्याचे, भोपळ्याचे, तुम्हाला हव्या त्या प्रकारचे तुम्ही करू शकता. मिक्स भाज्यांचे. बघा, असे छान आता पराठे झालेले आहेत. जवळजवळ 6 पराठे झालेले आहेत आणि मऊ किती झाले आहेत बघा. एकदम सॉफ्ट असे आपले पराठे तयार झालेले आहेत. दुसऱ्या दिवशी जरी खाल्ले तरी पराठे असेच नरम राहतील. तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा असे पराठे नेऊ शकतात, मुलांना लंच बॉक्सला पण देऊ शकता. ह्या पराठ्यांसोबत मी दही मिरचीची चटणी केलेली आहे, त्याचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे. तुम्ही हे पराठे कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता, दह्यासोबतही खाऊ शकता. बघा, व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.